राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील 0 ते 18 वर्षापर्यंतच्या बालकांची तपासणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मराठी उर्दू शाळा गारखेडा येथे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम या मोहिमेचं जिल्हास्तरीय उद्घाटन उपायुक्त महानगरपालिका अंकुश पांढरे यांच्या हस्ते करण्यात आले.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील 0 ते 18 वर्षापर्यंतच्या बालकांची तपासणी अंगणवाडीतील बालकांची वर्षातून 2 वेळा तर शाळेतील बालकांची वर्षातून एकदा नियमित आरोग्य तपासणी करण्यात येते. जानेवारी 2025 पर्यंत जिल्ह्यातील 3585 अंगणवाडीपैकी 2206 अंगणवाडीतील लाभार्थी बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली असून जिल्ह्यातील 2757 शाळेपैकी 2754 शाळेतील लाभार्थी बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. उर्वरित 1379 अंगणवाडी आणि 7 शाळेतील लाभार्थी बालकांची आरोग्य तपासणी या विशेष आरोग्य तपासणी मोहिमेअंतर्गत 31 मार्च 2025 पर्यंत 100% पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच या मोहिमेदरम्यान आजारी आढळलेल्या सर्व बालकांना संदर्भ सेवा देऊन मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्ण करून घेण्यात येणार आहे. आज मोहीम उद्घाटनस्थळी आरोग्य तपासणीकरिता राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथक, दंत विभाग, नेत्र विभाग, DIC विभाग आणि JJ+ रुग्णालय पथक उपस्थित राहून एकूण 396 शाळेतील विद्यार्थी त्यापैकी एकूण 356 बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, HFWTC प्राचार्य डॉक्टर संतोष कडले, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत बडे, जिल्हा प्रजनन आणि माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर विशाल बेंद्रे, मनपा शिक्षण अधिकारी भरत तिनगोटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे, डॉक्टर महेश कुमार लड्डा, डॉक्टर राठोडकर, शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत उबाळे यांच्यासह आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने दिली आहे.